नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अमरावती जिल्ह्यातील ट्रक ब्लास्टिंग युनियनचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. दगड खदानीतील बोर ब्लास्टिंग बंद करण्याची मागणी. 12 ऑगस्ट 2025 रोजी अमरावती जिल्हा ट्रक ब्लास्टिंग युनियनने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की दगड खदानीतील बोर ब्लास्टिंगमुळे सुरक्षा आणि बेरोजगारीच्या समस्या वाढल्या आहेत. याबाबत लोकप्रतिनिधी आणि खनिज कर्म विभागाला वारंवार तक्रारी दिल्या, पण कारवाई झाली नाही. खनिज कर्म विभागाने ब्लास्टिंग होत नसल्याचा दावा केला, पण युनियनने दोन प्रकरणाची पुरावे सादर केली. उपोषणात राजेंद्र काळबांडे, विद्यासागर होले, भास्कर धनुरकर, उमेश वानखडे, शेख इरफान, शेख अब्बास, नरेश गवळी, शैलेश काळबांडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. ते म्हणाले, ब्लास्टिंगमुळे शेतकरी आणि मजुराच्या जीवाला धोका आहे आणि हजारो नोकऱ्या गेल्या आहेत. सरकारने तातडीने ब्लास्टिंग बंद करावेत. जिल्हाधिकाऱ्यांनी युनियनच्या प्रतिनिधीशी चर्चा केली असून मागण्याचा विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र युनियनने उपोषण सुरूच ठेवले आहे.
तर हे अवैध बोर ब्लास्ट पूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये होऊन राहिलं. याच्यावर 2022मध्ये 12व्या महिन्यात आपलं महसूल मंत्री विखे पाटील साहेब यांनी स्थगिती पण दिलेली होती. त्याच्या उपरांतही पूर्ण जिल्हाभर आजही चालू आहे. कलेक्टर ऑफिस म्हणते, खनिकर्म विभाग म्हणते, कुठंच चालू नाही. आम्ही ते पकडून दिलेले आहेत दोन, त्याचे घटना पंचनामा सुद्धा झालेले आहे. म्हणून आता हे पुन्हा याच्यासाठी लढा द्यासाठी आम्ही पुन्हा शेवटपर्यंत राहू. नियमानं ते चालतच नाही, तरी त्याच्यासाठी 22 मध्ये उपोषण करायला लागलं. तेव्हा त्याच्यावर स्थगिती आली. मंत्र्याच्या याला स्थगिती आदेशालाही केर कचरा समजला गेला आहे कलेक्टर ऑफिसमधून.
दगड खदानीतील ब्लास्टिंग बंद होणार का? युनियनचा लढा यशस्वी होणार का? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजला Subscribe करा. धन्यवाद.